नमस्कार, शिवन्या किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तळणीचे मोदक पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी साखर, एक वाटी वाळलेले खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता आपण पहिला पीठ मळून घेऊया. त्याच्यामध्ये मी चवीपुरते मीठ टाकत आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करून मळून घ्यायचं आहे. जास्त पण घट्ट आणि जास्त पण पातळ पीठ मळून घ्यायचं नाही आहे आपल्याला, मीडियमच ठेवायचं आहे. आता आपली कणिक मळून झालेली आहे. याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. आता हे आपल्याला पाच ते दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. आता आपण मोदकामध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालते. तूप चांगलं गरम झाले की आपल्याला खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. आता खोबरा आपल्याला छान तांबूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आणखी एक तीन ते चार मिनिटं आपण खोबरं भाजून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी एक चमचा विलायची टाकते. साखर तुम्ही याच्यामध्ये टाकली नाही तरी चालेल, कारण तळणीचे मोदक आहेत, सो साखर वरून टाकली तरी ती मोदक तळल्यानंतर साखर वितळेलच. आता आपलं खोबरं भाजलेलं आहे. मी हे एका डिश मध्ये काढून घेते. आता आपण या खोबऱ्यामध्ये साखर टाकून घेऊयात. आणि मिक्स करून घेऊयात.
आता आपलं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवण्यासाठी पात लाटून घेऊयात. इथे मी एक छोटा छोटा गोळा घेतलेला आहे. हा आपण गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घेऊयात आणि हे आपल्याला छोटीशी पात लाटून घ्यायची आहे. बघा, अशी गोल पात लाटून घ्यायची आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचंय. आता आपण याच्यामध्ये सारण भरलेलं आहे. आता आपण याला कळ्या पाडून घेऊया. जेवढे जास्त कळ्या पाडाल तेवढा छान मोदक दिसणार आहे. आता हे आपल्याला क्लॉकवाईज डायरेक्शन न मिटवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान मोदक दिसतोय. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही अजून अजून एक मेथड वापरू शकता. एक मोठा गोळा घेऊन एवढा एक मोठा गोळा घेऊन पात मोठी लाटून तुम्ही एका झाकणाच्या साय साहाय्याने त्याला छाप पाडून मोदक पाती तयार करून घेऊ शकता. म्हणजे सेम आकाराचे मोदक तयार होतील. आता आपली पात तयार झालेली आहे. आता मी झाकणाच्या साहाय्याने छाप मारायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता आता आपले एकवीस मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून घेणार आहोत. मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की आपण मोदक तळून घेणार आहोत. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. मी आता त्याच्यामध्ये मोदक टाकत आहे. थोडे थोडे करून मोदक मी तळून घेणार आहे सर्व. मोदकांना तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता हलकासा तांबूस कलर आलेला आहे. आणखी एक दोन ते तीन मिनिटं आपण हे तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले मोदक चांगले तळलेले आहेत. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेत आहे. अशा प्रकारे बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले एकवीस मोदक बनवून तयार झालेले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली ते तुम्ही नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.